आज तुम्हाला नवलकोलची भाजी कशी करायची हे तुम्हाला दाखवते. तर आमच्या चंदगड भागामध्ये पहिल्यांदा म्हणजे या भाजीला घटगड्डे असं म्हणतात. घटगड्डे म्हटलं तर लगेच डोक्यात कोणाच्याही क्लिक होणार, जे जे चंदगडचे आहेत त्यांना समजणार नक्कीच, कारण या भाजीचं नाव घटगड्डे या नावाने संबोधलं जातं आमच्या भागामध्ये. चला तर मग ही भाजी कशी करायची दाखवते, कारण बाजारपेठेत ना भरपूर वेळेला ही भाजी दिसते, पण कशी करायची हे खूप जणांना माहिती नाही आहे, तर म्हणून मग घेण्यासाठी टाळतात. तर मग मग तेच मला तुम्हाला दाखवायचं आहे की ही भाजी बनवायची कशी. बाजारात जर तुम्हाला मोठे मोठे हे गड्डे दिसले तर ना मोठे मोठे घेऊ नका, तर मीडियम साईजचे छोटे छोटे घ्यायचे, म्हणजे ते कोवळे लुसलुशीत असतात आणि भाजी पण छान होते. तर हे बघा, मस्तपैकी कोवळे हिरवेगार गावाकडून भाजी आणली होती, तर त्याच भाजीचं म्हटलं की चला व्हिडिओ बनवूया आणि तुमच्यापर्यंत पोचवूया की भाजी कशी बनवायची असते. चला तर मग ही बाजूची पानं जी आहेत ना ती सगळी आपल्याला काढून घ्यायची आहेत. ती भाजी जून असतात ती पानं, त्यामुळे ती भाजीमध्ये घालायची नाही आहेत, सगळी काढून घ्यायची. आणि मध्ये जी दोन तीन पानं उरलेली असतात एकदम आतल्या साईडला कोवळी लुसलुशीत पानं, तर तीच आपल्याला दोन तीन पानं ठेवायची आहेत, कारण त्या पानांशिवाय ह्या भाजीला टेस्ट पण येत नाही. तर खरी मजा तर त्या पानांच्या मध्येच असते, त्यामुळे दोन तीन आतली पानं कोवळी जी असतील तर ती घ्या. हे बघा, छानपैकी असे मी सोलून घेतलेले आहेत बटा गड्डे किंवा नवलकोल म्हणा तुम्ही. तर एकाची आपल्याला चार तुकडे करायचे आहेत हे बघा. आणि जसं आपण फोडणीसाठी टोमॅटो कांदा चिरतो तर तसं आपल्याला चिरून घ्यायचं आहे. त्याआधी ह्याची सालं कशी काढायची हे मी तुम्हाला दाखवते. त्याच्या याच्या याच्यातला एक स्लाइस उचलायचा आणि चाकूच्या एका हे बघा चाकू असा पकडायचा आणि असं आतमध्ये घुसवायचा आणि ते साल जे असतं ते पाठीमागे ओढायचं, म्हणजे ते साल एकदम अलगदपणे पाठीमागे येतं आणि निघून जातं ते. हे बघा, अजून एकदा दाखवते मी तुम्हाला. असं चाकूच्या साहाय्याने ते घुसवायचा असा चाकू आणि असं साल पाठीमागे खेचायचं. एकदम सोपं आहे. साली अजिबात भाजीमध्ये घालू नका, कारण ती साल जर तुम्ही घातली तर भाजीला तुरटपणा येतो आणि भाजी कचकच लागते, तुमची शिजणार पण नाही भाजी लवकर. त्यामुळे साल कंपल्सरी काढायची आहेत आपल्याला. हे बघा, आणि सालं काढल्यानंतर व्यवस्थित असा गड्डा तो कच्चा खायलाही खूप सुंदर लागतो, कारण आम्ही आम आम्ही जेव्हा लहान होतो तेव्हा कच्चेच गड्डे खूप खायचो, तर खूप भारी लागतो, असाही तुम्ही खाऊ शकता. तर चला मग सगळं सोलून घेऊया आपण नवलकोल. आणि त्याच्यानंतर आपल्याला बारीक बारीक तुकडे करून घ्यायचे, चिरून घ्यायचं आहे. चिरून झाल्यानंतर पाण्यात ठेवा, धुवून स्वच्छ घ्या. आणि इकडे आपल्याला कुकरमध्ये तेल गरम करत ठेवायचं आहे. तेल मस्त गरम झालं की त्याच्यामध्ये कांदा भरपूर सारा घालायचा आहे. कढीपत्ता असेल तर कढीपत्ता घाला, लसूण भरपूर घाला.
कुकरमध्ये का करतीये तर जर तुमचे गड्डे जर जून असतील तर एका शिटीमध्ये शिज शिजतील आणि जर पातेल्यात तुम्ही केलं भांड्यामध्ये किंवा कढईमध्ये केला तर थोडासा वेळ लागेल. त्याच्यामुळे मी आता कुकरमध्ये करून दाखवते की कुकरमध्ये कशी भाजी होईल. कुकरमध्ये जर तुम्हाला वेळ नसेल, गड घाई गडबड असेल सकाळी, तर तुम्ही कुकरमध्ये एका शिटीमध्ये भाजी लगेच शिजून जाते. तर याच्यामध्ये मी तुरीची डाळ टाकते आहे, कारण तुरीची डाळ या भाजीमध्ये खूप आवडते मला. तर मी मसुरा भिजवून घालू शकता, काळे वाटाणे घालू शकता, खूप छान लागतात कडधान्य ह्याच्यामध्ये घातली तर. आधी जर तुमचा प्लॅन असेल तर तुम्ही रात्री भिजवून ठेवू शकता कडधान्य. त्याच्यानंतर आपल्याला हळद टाकायचं आहे, तिखट टाकायचा, थोडीशी मी हिंग घालती इथं. छानपैकी फोडणी तयार करून घ्यायची. जरासं जास्त तिखट बनवायची आहे आपल्याला फोडणी, कारण ही भाजी थोडीशी झणझणीत छान लागते तांदळाच्या भाक भाकरीबरोबर तर खूप अप्रतिम लागते. आणि धुतलेली भाजी आता याच्यामध्ये घालून घेऊन छानपैकी परतून घेऊयात. हे बघा, छानपैकी परतून घेतली. दोन मिनटं तसंच गॅस चालू ठेवायचा आहे आणि मग पाणी आता किती घालायचं तो मेन पॉईंट आहे. तर पाणी मी एक ग्लासाला कमी पाणी घेतलेलं आहे, त्याच्यातलं पण मी अर्धा ग्लास पाणी घालते आहे. किती पाणी घालायचं तर भाजी जेवढी तुमची आहे त्याच्यावरती पाणी आलं नाही पाहिजे, थोडंसं कमीच घालायचं आहे पाणी आपल्याला. हे बघा, भाजी पण पुरी बुडालेली नाही आहे, इतकं पाणी कमी घालायचं आहे, कारण कुकरच्या एका शिटीमध्येच भाजी शिजून जाते, त्यामुळे पाणी जास्त घालू नका, नाहीतर सगळं पाणी पाणी होणार आणि भाजीला टेस्ट येणार नाही. हे बघा, भाजी एकच शिट्टी दिली होती मी, भाजी किती सुंदर शिजली आहे मी तुम्हाला आता दाखवते. हे बघा, एकदम मस्त भाजी शिजलेली आहे, खूप छान भाजी लागते. तुम्ही एकदा नक्की ट्राय करून बघा. अशा पद्धतीने केली तर तुम्हाला नक्की भाजी आवडणार. तांदळाच्या भाकरीसोबत खा किंवा चपातीसोबत खा, खूप छान भाजी लागते. करून बघा नक्की आणि कमेंट करून सांगा.